नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यात आधी सगळ्यांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर तुम्ही म्हणसाल इतके तयार होऊन कुठे चालले, तर मी चालले सोलापूरला. तर घरातली सगळी कामं झाली. तर तुम्हाला सांगू का, आम्ही काय इकडे नागपंचमी साजरी केली नाही, कारण की आपल्याला पडलेलं आहे सुतक. तर सुतकाचा आजचा दिवस आहे पाचवा. तर पाचव्या दिवशी आम्ही फेडून घेत असतो, सणवार करत असतो. पण अगदी तरुण असं वारलेलं आहे, जे वारलेले आहेत माझे दीर आहेत ना चुलत, तर ह्यांचे मित्र पण होते आणि ॲक्सिडेंट होऊन वारलेले, त्यामुळे इच्छा झाली नाही अजिबात सण करायची. तर असं ठीक आहे म्हटलं, सण काय केलं नाही, आपलं दररोजचं साधंसुद्धा असं स्वयंपाक बनवलेलं आहे. तर एसटीनं मी आणि परी दोघे चाललो आहे. जाईपर्यंत हे जर दोरीवरची उड्या आहे तर त्याचं चाललेलंच असतंय. तर कशासाठी चालले हे तुम्हाला नक्की कळालंच. तर आता सध्या तरी चाललो आहे. तर सकाळचे वाजलेत 11, भरपूर असं बाहेर आबळ आले, तर पावसाच्या अगोदरच पटकन निघावं म्हणतोय. तर हे आम्हाला यायला लागले स्टँडपर्यंत सोडायला. सांगोल्याच्या आलो स्टँडवरती, तर हे गेलेत काहीतरी आपल्या श्रद्धेसाठी खायला आणण्यासाठी, कारण की श्रद्धेला इतकी आशा असते, आत्या आली की तिला काय आणले काय आणले खायला, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि अजून सुद्धा मी घरी पण सांगितलं नाही की मी निघते तिकडं सोलापूरला, तरी मी फोन करून सांगणार आहे. शक्यतो सरप्राईज द्यावं असं माझा हेतू आहे. तर बघू, खायला आणलं की पटकन एसटी लागली की आपलं एसटीत बसून घ्यायचं. हे बघा, सगळे शाळकरी मुलंच आहे जास्तीत जास्त एसटीला. जे परगावचे मुलं असतात का एसटीनं जाणं येणं त्यांचं चालू असतंय. तुला आणले खायला? चला, हे आणले का? खाऊ कुठं आहे? बाबाच्या हातात. चला चला ये. हा टाक. माझ्या माहेरच्या स्टॉपवरती मी आले, तर माझ्या हातीची दीदी आहे ना, तिच्यामुळं अण्णांना कळालं. तर काही हरकत नाही, स्टॉपवरनं अण्णा घेऊन जाते, फक्त 2 मिनिटात घरी पोचतो. पण वहिनीला, आईला, कोणालाच माहीत नाही. मी थेट ही मागची जी रिक्षा आहे ना, ते रिक्षा करूनच घरी चाललेले होते. ते काय म्हणलं आता अण्णा येतात तर येऊ दे आता. तर बघा आता वहिनी, स्वाती, अक्षू, श्रद्धा, भाऊ
लय सरप्राईज होणार आहे.
हे सगळे कसं रिॲक्ट होणार आहे हे बघणार आहे. मी सकाळपासून सस्पेन्स ठेवला होता, ह्यांना सांगायचं नाही सांगायचं नाही, फक्त 2 मिनिटामुळे जरा 2 मिनिटं काय हरकत नाही.
पण मी ना मम्मा
अण्णा आले तरी येऊ दे, आपण दमलं असं या.
आई, फोन आल्या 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 मला लय धक्का बसला.
मग काय तरी मीना मावशीने सांगितलं सगळं भिंग फोडला, फोडू दे, काय हरकत नाही.
काय आलं म्हणून.
पण आईला, वहिनीला, भाऊला, पोरांना कुणाला माहित नाही. चला असं आम्ही पण दमलो आज, रोजच्यापेक्षा ऊन भरपूर आहे.
बाबा मामांना पण सांगितलं नाही.
मामाला पण माहित नाही. आलेगावची नागपंचमी नाही, आता माहेरची नागपंचमी साजरी करायची आता, का नाही? तर आता बघू अण्णा येतील, तो पण म्हणत चल पाय पाय जाऊ. एसटीत बसून बसून पाय अवघडलेत. एका मिनिटात अण्णा येतील. इथलं इथंच आहे आपलं घर, खूप अति जवळ आहे. आले अण्णा चालत चालत. <laughs> तुम्हाला खरं वाटलं नाही? <laughs> चल वहिनीला माहित नाही ना अण्णा, सांगूच नका बरं का, ते गेल्यावर कसं करते ते बघू. बसू का? तुला माहित होतं आत्या येणार आहे? मग कोण सांगितलं? आईनं सांगितलं. आईला मावशीनं सांगितलं. होय आई. श्रद्धू कोण आहे का? मी कोण आहे ग श्रद्धू? या चला या आत्याकडे ये. कुणाला खाऊ पाहिजे तरी यायचा, कुणाला खाऊ पाहिजे आत्याच्या बॅग मध्ये बरं का खाऊ. तर परिचय मागा लागले ते. हो का, हो का, हो का, मस्ती. वहिनीला ओळखली की तू?
गुलाबजामुन गोड आहे ते म्हणताय परे.
गुलाबजामुनपेक्षा गोड आहे जरा. फ्रेश व्हायचं अजून. आमच्या इथे आरतीला साडी घातली, नागपंचमी घातली सर. कुठलं वा नागपंचमीचा सगळा रसच गेला वहिनी. तर सुतक असल्यामुळे व ऍक्सिडेंट झाला, ह्यांच्या वर्गात होता वाटे माणूस. बरं आहे ना? रोज फोनवर बोलला असते.
फोनवर बोललो नसेल, व्हिडिओ मध्ये दिसतो.
व्हिडिओ दिसते, त्यामुळे ह्यांना लांब गेल्यासारखं वाटत नाही. फ्रेश होते अजून पण लय. ए, हे कुणाला पाहिजे किती? अक्षु, दमल्यासारखं झालं ना? आले आलं की नाही, फ्रेश झाले आणि सगळे पोरं गेले गच्चीवरती खेळायला. तर बरीच ना काय काय दुरुस्त सुधारणा केलेलं हे बघा. आधी इथं फरशी नव्हती, फरशी वगैरे असं काय काय बसवलंय. आणि किचन आधी होतं वहिनीच्या तिकडं बेडरूमच्या इकडं, परत किचन पण इकडं आणलंय आता. आणि फक्त राहिलं ते कलर राहिले. कलर करतायचं दिवाळीला. तर आई लेक यायचे म्हटले की इथे येऊन बसली आहे आधीच्या आधी. वहिनीची लगेच तयारी चालू आहे. तर पुरणपोळीचा बेत आहे, नागपंचमी आहे, आमच्याकडे तर पुरणपोळी नाहीच. तर आज इथे मस्तपैकी छान गरम गरम जेवणार आहे. येतानाच मी फक्त तिथं पोहे खाऊन आले होते डायरेक्ट.
ताटं भरून घेतलं बाबा.
पोरं होय असू दे की. आणि आत्या आली, आत्या आली म्हटल्यावर सगळे खात्या ताटावरनं पोरी उठलेत. तर वहिनीचं म्हणणं आहे गरम गरम भात ठेवते. तर वहिनीचं भात ठेवणं चालू आहे. आधी इथं ना फरशा होते, मला पण बघायला वेगळं वाटायला लागलंय.
एक दिवस आज एक दिवस वाटतंय.
आ परत नाही ना. तर वहिनीचं गरम भात ठेवणं तिथं चालू आहे. आणि किचन छान सेट केले, परत पहिल्यासारखं वाटायला लागलंय. किती महिने होता हो तिथं? 4 महिने. बघू आहे 4 महिन्यानंतर. वहिनी लय घाण निघाले असेल बाई या रूम मधली. सिमेंट किती भरलं होतं?
नुसतं असं हात लावला तर.
तुम्हाला सिमेंटच होतं घर.
धुवून काढलं, कसं केलं?
धुवून काढले हे दोन वेळा.
हे सगळं?
हा, हे सगळं.
तर ह्या रूममध्ये सिमेंट, परत काय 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 बरंच होतं. आणि ह्याच्यावर तर किचनवरती तर थाप लागली होती. ही डागं सगळी निघाली बघा वहिनी.
ते एवढी सिमेंटची पोती असं थप होतं सगळं गच्च भरून.
होय की? होय.
150 सिमेंट लागलं, 150.
ते लोक आणून पोती फेकतच होती, सिमेंट सगळं उडत होतं घरात.
150. सगळं घाण.
धनमन टाका झाल्यावर.
लय पांढरं शुभ्र.
काय ग बाई त्यांचं काय. आणि फ्रीज पण फ्रीजच्या जागी गेलाय आपलं.
ओळखूच येत नव्हतं.
तर सगळं जिथल्या तिथं गेलंय. तर छान वाटायला लागलंय आता. तर वहिनीनं बघा फ्रीज असं सेट केलंय छान मस्त. मग आम्ही मला इथलं आले, इथलीच वांगे आवडते, ती काटेरी वांगे. तर आपले तिकडचे सांगोले वांगे वेगळे असतात. तेव्हा वहिनीनं असं ठेवले काय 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 काय. नारळ आज फोडले का?
हा, आत्ताच.
हे लक्ष्मी पूजा अश्विनी.
मिरची. लक्ष्मीपूजन केलेस काय शुक्रवारचं?
जाते तिथं. तोंड हात होत.
चला तर लक्ष्मी आईना शुक्रवार करते श्रावणातलं. नेहमीचे शुक्रवार असतात, पण श्रावण महिन्यातले वैभव लक्ष्मीचे शुक्रवार. जातं काढलीस का इथलं? तर इथं किचन होतं बघा. आता इथं काय केलंय, बसायला असं छान खुर्च्या ठेवल्या वहिनीनं आणि गिरणी ठेवले इथं. परत जे काही काही सामान आहे इथं जरा जरा ठेवले. आणि तुम्हाला मी सांगितलेले होते वहिनी असं त्यांच्या ह्याच्यामध्ये कॉलेजमध्ये आपलं दिवाळी अधिवेशनला गेलेले होते ना नागपूरला, हिवाळी अधिवेशन, सॉरी हिवाळी अधिवेशनला.
दिवाळी, दिवाळी. 42 तेव्हा संसद 2012.
त्यावेळेस वहिनी भाऊन हौसनं छान मोठं करून ठेवलेले हे फोटो लावले. परत इथं काय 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 काय, वाव मस्त पूजा. बसतेच आता खुर्चीवर.
आता तिथलं सामान सगळं इथं आलंय म्हणून हे गच्च भरलंय.
तिकडचं सामान इकडं आलंय नाही एवढं असतं ना वहिनी, चालतंय हो एवढं.
हा.
नाही, ते फरशी रूम मधलं ग, तिथलं आलं.
हा तिकडचं, हा किचन दुकान मधलं पण आपलं जुनं दुकान होतं ना तिथं, तिथं आपलं आता फरशीच काम तर दाखवते मी तुम्हाला.
तिथलं सगळं सगळंच आणलंय
तर हे बघा मला आईनं दिलं, ह्याला काय म्हणायचं विसरलेच मी खरं आता. काय म्हणायचं का, उतरंडी.
उतरंडे. उतरंडे.
तर उतरंडी मला पण दिले आईनं. तर मला ठेवण्याचा अजून योग चालणे आईनं बघा.
काय होतं त्या?
आपलं वैभव महालक्ष्मीचं किती छान अशी पूजा केले बघा, मस्त पूजा. भूक लागले की नाही?
हे लक्ष्मी दाखवलं इकडचं.
हा हा दाखवलंय.
ये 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 ये.
आई म्हणते ही पण लक्ष्मी दाखव. हा एकदम मस्त पान सुपारीचा विडा ठेवून छान मांडलेस ग पूजा.
हम्म.
उतरणी छान दिसते बघताय. त्यात धान्य भरून ठेवलीस काय?
हम्म.
तर आईनं धान्य भरून ठेवले
कुठे संध्या?
मस्त.
झालंय ना.
काय करायचं येऊन जाऊन मस्त मांडले पूजा बघ. तर माझ्या आईची वैभव महालक्ष्मीची पूजा कशी वाटली नक्की सांगा बरं का. तर नागपंचमीचं पोतं का सगळ्यांनी घातलंय, आम्ही पण घातलं असतो आज. आणि देवीला करते.
पूजा वगैरे करून जेवण जरा बसून तिकडेच गेले होते मी.
मग ही पूजा आवरायला वेळ लागते ना ग.
हा, वाचायचं, पोथी वाचायचं. पूजा नागवली दाखवून आले, मातंगीला दाखवून आले, लक्ष्मीला निवद.
तूच गेलती का?
मी गेलते.
आणि मांडायला करा ये की उशीर लागतंय.
उशीर लागते का? वहिनीनं मस्त गरम गरम ताट करून दिले, भजी, कुरवडी आणि माझ्या माहेरची कटाची आमटी. रोज माझं खाऊन खाऊन कंटाळा आलाय. दूध दोन पोळी नको, एक चपाती द्या. भाऊला भाजी कुठले केलते?
पेन पाला थांबा देते.
मला द्या पेंडपाला, हे द्या चपाती द्या. चला आपला, हा आपला सोलापुरी पेंडपाला एक चपाती द्या.
एक बास करू देते.
बस की करते चालू मी.
चालू करा तुम्ही, देते.
एक बास. मला इथलीच आमटी आवडत्या, इथली आमटी आवडत्या.
हा
गरम कशाला करता, राहू द्या.
भाजी मी खराब होते म्हणून आत्ताच फ्रीज मध्ये ठेवली, आवरायचं म्हणून.
नको राहू द्या, न राहू द्या. सकाळ केलंय ना.
हा सकाळी
हिरवी मिरची घालून केलेलं छान असं डाळीचं पेंडपाल आहे आमच्या सोलापुरातल्या भाषेतलं जर बोललं तर.
सकाळीच केलंय.
आणि चटणी में टमाटे जरा.
हाय की देते की.
चला तर मी घेते आता जेवून. आणि आल्यावर इतकं ऊन होतं ना, हे बघा आता काळा झराबाळ झालंय, सगळ्यांचं गच्चीवर खेळणं चाललंय. हे बघा आपले अक्षू, अक्षू स्वरा हाय करा सगळ्यांना स्वरा. तर इथं सगळ्यांचं खेळणं चाललंय, वहिनीचं तर साफसफाई चाललंय टेरेसवरती. हे बघा तर आता किती छान मोकळं मैदान वाटतंय. आधी इथं ना सगळीकडं सोलर असायचं. परत ओ हे पडशील. ए आज नागपंचमी आहे, झोका खेळायचं. कोण झोका खेळत नाही, ते गाढ होत असते. खेळा.
लय ही आहे.
हे पिंगा नाही, खाली बसून. पिंगा मोठा झोका असतो बाळा. हा नागपंचमीचा असं झोका खेळायचं. श्रद्धू पडेल, श्रद्धू पडेल, श्रद्धू पडेल. श्रद्धू खाली बस, खाली बस, पिल्लू खाली बस. आणि माझा घसा बसलाय मळ्यात वाऱ्यात जाऊन जाऊन. आणि वहिनीची साफसफाई हे बघा पोर. तर वरती आले आले ना थोडंसं आराम करणं चालू होतं. तसंच म्हणले आई आता झोका खेळूया जरा. तर पंचमीला झोका नाही खेळलं तर कुठल्या जन्माला जाते सांग तूच.
गाढवाच्या.
गाढवाच्या जन्माला जाते म्हणे. का ग असं काय आहे ग आई आमच्या पण म्हणते त्या.
काय की पहिल्यापासून असंच आहे, बहीण भावासाठी बहीण झोका खेळत असते म्हणून. पंचमी दिवशी उपासा दिवशी उपास करायचा भावाचा.
हा एका ताईंची नेहमी कमेंट करतात, ते ताईंची कमेंट आले की हा उपवास त्यांच्याकडे नाही करत भावाचा उपवास, तर का उपवास करत असते त्याची माहिती सांग. उपवास का करायचा?
भावासाठी बहिणी उपास करायचा असते पहिल्यापासून, ते शास्त्र आहे ना जुन्यापासून, ते करतेच बायका.
हा हा म्हणजे आदल्या दिवशी बरं का. तर बऱ्याच ठिकाणी मातीचं नागोबा करून ठेवलेला, तर आमच्याकडे मातीचं नागोबा करून ठेवत नाही त्याची मूर्ती.
होतेच गावात.
आपल्या कुठं असतंय घरात?
हा गावात असतंय की देवाला नसतंय, गावात असतंय.
देवाऱ्यात कुठं असतंय? मंदिरात असतंय.
हा मंदिरात असतंय.
तर आमच्या इथे मंदिरात असतंय. तर बऱ्याच ठिकाणी मी बघितले. मी काल रांजणीला गेलते ना, तिथे सुद्धा त्या ताईंच्या घरी म्हणजे असं नाग, दोन नागाच्या फड्या होत्या. तर आमच्या इकडे तसं नाही, तर आपल्या इकडे ते आपण ते कागद लावतो की ग,
कागद लावताना भिंतीवर असं चित्र काढतो.
हा नागोबाचं चित्र लावतो. जसं की बघा माझ्या नंदेच्या घरी आणि माझं गेल्या वर्षीच ब्लॉग बघा, तर वाट्या वाट्याचं आम्ही करतोय. ह्या वर्षी सुतक आल्यामुळं पण सुतक फिटलंय तसं जर बघायला गेलं तर 5 दिवसाचं असतं, पण कसं आहे, खूप तर न असं गेलेले भाऊ आहेत, तर कशाला त्यांच्या असं म्हणजे ठीक वाटत नाही सण साजरा करायला. असे किती सण येतील पण गेलेला माणूस परत येत नाही. तर खूप छोटंसं त्यांना बाळ आहे. बाळ म्हटलं तर तीन तिसरीला गेला असेल बघा, मुलगा एकच आहे. किती वाईट घडली ही घटना. आणि नुकतंच यांना बोलून गेलेले ते भाऊ आणि 5 मिनिटात फोन आला की ते गेले सुद्धा ॲक्सिडेंटने ते. त्यामुळं ना आम्ही ते सणवार काय आम्ही काय केलंच नाही, पुरणपोळ्या केलं नाही, कुठली पूजा केली नाही, काही सुद्धा नाही. अण्णा आले वरती. अण्णा कुणाचे आहेत का अण्णा? ते बारका आमचं आहे म्हणते, तिले आगाव बारक. श्रद्धा, अण्णा कुणाचे ते? हा, आमचं आहे, आमचे ते अण्णा. <laughs> तर अण्णा आमचे ते आमचे. श्रद्धा थांब, आपण तिला खवळू. हाय अण्णा, अण्णा कुणाचे आहेत सांगा अण्णांना. आमचं म्हणजे आमचे आत्याचे ना, आत्याचे ते, आत्याचे ते हो. <laughs> आल्याला खेळण्याचा आला. अण्णा म्हणतात वर जाऊया, वर सोलार हे कसं लावलंय बघा. ही फरशी राहिलेली आहे का अण्णा? खाली ठेवा अण्णा, फोडतील पोरं. बाबा, एवढं वजन कशाला उचलतंय अण्णा? आबा आले बाबा. तर हे आमचा आजूबाजूचा परिसर पॅक झालंय सगळं. आता पाणी तापतंय अण्णा, गळा लागलाय काय? बरं नाही व्हय? हा हा, फुल्ल झालंय. थोडं पेस राहते फिरायला. हे डोमू अरे पडचेल हा बघ.
गरम चहा.
होय क्या हो, पहिलं झाडामुळे तापत नव्हतं काय?
शपथ आहे, गरम आहे लई.
मग काय तर. लयच वर आहे. हे बरं झालं सोलार हे सगळे एका ठिकाणी झालं सगळं हे. आणि लाईटीला पण माझं भरपूर ऊन लागते ना अण्णा. ए चला खाली चला, पाऊस आलेला आहे अण्णा. आ ए चला. संध्याकाळचे वाजले 6. थोडंसं फ्रेश झाले, चहा कॉफी झाली. हे बच्चे कंपनी फ्रेश झालेच नाहीत, वरून खाली खालून वर खेळतात. आणि मळ्यातल्या वाऱ्यामुळे इतकं घसर बसलंय ना, अजिबात बोलावं असं वाटत नाही. आणि इथं दारावरती ना पाणीपुरी आले खायला. म्हटलं आता मस्तपैकी आपल्या बच्चांना पाणीपुरी खाऊ घालावी. आवडते अक्षराला. आणि आपले अक्षू बघा, अक्षूला ना असं आम्ही सगळे मिळून नेलपेंट लावले. कुणी आणलं नेलपेंट सांग सगळ्यांना, मावशांना. अशा आत्यानं. तर सगळ्यांसाठी छान असं नवीन नवीन ना नेलपेंट आणले. तर चला म्हटलं पंचमीचं तिथं तर लावू शकले नाही मी. तरी परीला आणि सईला मी थोडी का होईना मेहंदी लाव म्हटलेली, भावासाठी चांगली असते. बरेच कमेंट होते की सई परीला भाऊ आहेत का नाही. तर बरेच जणांना माहिती आहे की मला दोनच मुली आहेत, सई आणि सौम्या. तर तरीही माझ्या पुतण्यासाठी आणि माझे इतर जे जावं आहेत त्यांच्या मुलांसाठी आणि जे आपले नवीन छान छान छोटे मोठे सबस्क्रायबर आहेत त्या दादांसाठी सगळ्यांसाठी सईपरीनं भावाचा उपवास ठेवलेला. तर आमची स्वरा, अक्षू, आमच्या श्रद्धूला काय कळत नाही, तर हे सुद्धा काल भावाचा उपवास केलेला का नाही पिल्लू?
भाऊ नाही म्हणून काय झालं, उपवास करायला तर पाहिजेच का नाही? तर सई आणि सौम्या दोघंच आहेत, तर माझ्या पुतण्यासाठी म्हणून सगळ्यांनी उपवास केलेला. आता चला, पाणीपुरीवाला दादा तिथे आहे, तर ह्यांना पाणीपुरी खायची आहे, तर सगळ्यांसाठी मस्त अशी पाणीपुरी घेऊन देते. हा आता ह्यांना पाणीपुरी घेऊन देते थोडं, प्रत्येकाला वेगवेगळं द्या, अलग अलग दे.
तिनं आली नाही का गं? एकटीच आणली.
एकटी ही पण येईना, ह्याला आणला जबरदस्ती. या एकटंच कुठे येऊ, ते मोठं तर येतच नाही, मोठं कधी तरी येते उन्हाळ्यात, तेवढंच 4-5 दिवस होते.
एकटीनंच आली.
हा एक कुणाचा जरा
जरा मला ठीक आहे, जा आत जाऊन खा.
मनाने घेते तिला. हा, 1 2 3 4 4.
टाकील ग दोन्ही हात होते. सरसा घेऊन जा.
श्रद्धू खा, येते का?
घरी घेऊन जा, आत घेऊन जा.
खाते का? येते खायला तुला?
खाते.
चमचा घ्यायचा घरातला.
चमचा ना कसं.
येते खायला तुला? खावा. आणि इथं बघा 10 रुपयाला एक प्लेट. चला घ्या, हे कुणाचा आहे? बाय, हे तर एक एक घ्या. हा,
माझं.
आता कोण राहिलं? अजून एक ताट आणा की ग स्वरा आहे ना? हा, माझ्याच ताट हातात आहे. तर 10 रुपयाला 6 पाणीपुरी आहे, 10 रुपयाला 6, तर बरंच आहे.
किधर 20 रुपए प्लेट है.
किधर?
सोलापुर में.
सोलापूर सिटी में. हे बघा सगळ्यांना छान छान पाणीपुरी, तर सगळ्यांना पाणीपुरी खायला बोलवा बच्चांनो. अरे बापरे, ह्याच्या तोंडात पाणीपुरी गेलं, ह्यांना येईन झालंय बोलायला. चला ह्यांचं चालू दे. संध्याकाळचे वाजलेत 8. आल्यापासून मुलांचं खेळणं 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 चालू आहे. आणि बारका आपलं श्रद्धू झोपले. आणि इथं बघा संध्याकाळचा दिवा बत्ती, दिवसभर दिवाबत्ती चालूच आहे, पण संध्याकाळचा दिवाबत्ती किती छान असं पूजा मांडले, तर असं वाटतं की इथनं उठूच नाही. हे बघा किती मस्त अशी पूजा मांडली वहिनीनं आणि ताईनं दोघींनी मिळून. आणि हे ना उतरंडी कसे वाटले हे सुद्धा नक्की सांगा बरं का. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा. तर इथेच आपल्या चॅनलचं मी एंड करणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आता मुलं करतील बाय. ए मुलांनो बाय करा सर्वांना. <laughs>